नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला बटाट्यापासून एक मस्त मुलांसाठी अशी आवडीची क्रिस्पी अशी ही नाश्त्याची रेसिपी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे चार बटाटे उकडून घेतलेले आहेत, तीन चमचे कॉर्नफ्लोअर, दोन चमचे तांदळाचं पीठ आहे, तळण्यासाठी तेल, एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, ही मिरची पूड आहे एक चमचा, अर्धा चमचा चाट मसाला आणि पाव चमचा जिरंपूड घेतलेली आहे. आता इथे तुम्ही जर तुम्हाला मिक्स हर्ब्स वगैरे असतील तुमच्या घरी तर ते घातले तरी चालेल किंवा चिली फ्लेक्स वगैरे घातले तरी चालेल, म्हणजे जर कोथिंबीर वगैरे नसेल घालायची तर. हे बटाटे जे आहेत ते मी मॅशरने मॅश करून घेते चांगले. बटाटे एकदम मस्त बारीक मॅश करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण तांदळाचं पीठ, म्हणजे छान गोळा होईल असा आपण अंदाज घेऊन पीठ घालायचं आहे, कमी जास्त लागू शकतं. कॉर्नफ्लोअर, चाट मसाला, लाल तिखट, मीठ, जिरंपूड आणि मिरची, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट. आता याचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी नाही वापरायचं आहे, बटाट्याच्या ओलसरपणानेच त्याचा चांगला गोळा तयार होतो. मस्त गोळा तयार झालाय. आता थोडासा तेलाचा हात लावून आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे, म्हणजे हाताला चिकटणार नाही. हा बघा, आता हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे त्याचा त्याला शेप द्यायचा आहे, म्हणजे आता तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही शेप देऊ शकता. आता मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवते कसं द्यायचं, पीसेस करायचे ते. हे बघा, असा आधी रोल करून घेतलाय आणि आता हा रोल असा कट करून घ्यायचा आहे. आणि बघा, आता हे जे आपण त्याला असं फोर्कच्या मदतीने हे असा शेप द्यायचा आहे. तुम्ही कसाही तुम्हाला म्हणजे स्माइलीज वगैरे किंवा गोल जरी नॉर्मल केले तरी चालतील. तर मी हे अशा शेपचे सगळे कट करून घेते आणि हे आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत.
चला तर आता आपण हे जे पोटॅटो बाईट्स केलेले आहेत हे फ्राय करून घ्यायचे. तर तेल गरम झालं आहे आणि आता गॅसची flame me low to medium केलेली आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान कुरकुरीत होतात. चांगले एका साईडने आपल्याला क्रिस्पी झाले की मग उलटायचे आहेत, नाहीतर मग ते चमच्याला चिकटतात. दीड ते दोन मिनटं होत आली आहेत. आता मी हे बघा उलटून घेते, मस्त एकदम पूर्ण ते थोडेसे वर असा कोट आल्याशिवाय आपल्याला ते चमचा नाही लावायचा, नाहीतर मग ते चमच्याला चिटकतील. मस्त आता हे बघा तळून एकदम असे वरती आलेत, म्हणजे आता हे आपले पोटॅटो बाईट्स छान कुरकुरीत असे फ्राय झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. रंग बघा किती मस्त आलाय. हे बघा आता सर्व मी बाईट्स असे तळून घेते. मस्त क्रिस्पी असे हे पोटॅटो बाईट्स तयार आहेत. दिसायला तर खूपच छान आहे आणि टेस्टी पण तितकेच लागतात. अगदी दोन तीन साहित्यामध्येच हे तयार होतात. मुलांना खूप आवडतात. तुम्ही हे सॉससोबत खा किंवा चटणी सोबत खा. मी हे मस्टर्ड सॉससोबत घेतलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.